नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या काही पुस्तकांचा परिचय करून घेत आहोत. ही पुस्तकं वेगवेगळ्या प्रकाशनांनी प्रकाशित केलेली आहेत. गेल्या पंचवीस तीस वर्षांमध्ये माझी जी काही पुस्तकं प्रकाशित झाली त्यांची संख्या आता अठ्ठ्याहत्तर झालेली आहे आणि हे जे दोन हजार पंचवीस हे जे वर्ष आहे त्या वर्षामध्ये ती संख्या शंभरपर्यंत जाऊ शकते, म्हणजे शताब्दी होऊ शकते. म्हणून सुरुवातीच्या काही पुस्तकांची आपण जशी पुस्तकं आपल्या समोर येतील तशी माहिती आपण करून घेऊ. तर पहिल्यांदा एक पुस्तक आपल्या समोर आहे, शिवरायांचा उदय असं त्याचं शीर्षक आहे. हे जिजाई प्रकाशननी प्रकाशित केलेलं पुस्तक आहे आणि सर्वत्र उपलब्ध आहे. आता बारा जानेवारीला सिंदखेड राजाला लोक जातील तेव्हा त्यांना त्या ठिकाणी पुस्तक मिळेल. तर या पुस्तकात सुरुवातीला एक लेख आहे, त्यात शिवरायांची पूर्वपीठिका, शिवाजी महाराजांच्या आधी त्यांचे पूर्वज कुठे होते, काय होते आणि त्यांची नावं काय आहेत, त्यांनी काय कर्तबगारी गाजवली, त्याबद्दलची थोडक्यात माहिती या पहिल्या प्रकरणात आहे. आता शिवाजी महाराजांबद्दल वेगवेगळी मतं आहेत अभ्यासकांमध्ये. काही लोकांचं म्हणणं आहे की ज्या राजस्थानमध्ये सिसोदिया वंश होता, ज्यात महाराणा प्रताप होऊन गेले, त्या वंशात शिवाजी महाराज होऊन गेले असं सांगणारा एक मोठा वर्ग आहे. आणि गेल्या शंभर दीडशे वर्षामध्ये यावर विस्तृत लेखन झालं आहे. आणि विशेषतः यदुनाथ सरकार हे बंगाली व्यक्ती होते, त्यांनी औरंगजेबाचा इतिहास त्यांना लिहायचा होता. म्हणजे औरंगजेब हा सम्राट भारताचा, तर त्याचा इतिहास शोधण्याकरता त्यांनी जे काही ग्रंथ वाचन केलं त्या ग्रंथामध्ये त्यांना वारंवार शिवाजी महाराजांचा उल्लेख आढळला. मग त्याला लक्षात आलं की बा तो तर बंगाली माणूस होता, त्याला काही शिवाजी महाराजांबद्दल फारशी माहिती नव्हती. पण मग लक्षात आलं की शिवाजी महाराज हे महत्वाचं व्यक्तिमत्व आहे. मग त्यांनी शिवाजी महाराजांचा इतिहास शोधला, अनेक कागदपत्र शोधली आणि त्यातून शिवाजी महाराजांचं चरित्र आपल्या पुढे आलं. म्हणजे पहिल्यांदा यदुनाथ सरकारांचा आपण ऋण मानायला पाहिजे, ज्या माणसाने शिवचरित्र अशा तऱ्हेने आपल्या पुढे मांडलं. या कामात त्यांना गोस सरदेसाई, आपल्याकडे बडोद्याला महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या दरबारी एक शिक्षक होते लहान मुलांना शिकवण्याकरता, आणि त्यांनी मुलांसाठी म्हणजे दरबारी मुलांसाठी, त्या राजघराण्यातल्या मुलांसाठी काही पुस्तकं लिहिली, मराठ्यांचा इतिहास लिहिला, तो सलग लिहिला, म्हणून त्याला एक टाकी इतिहास लिहिला असं म्हणतात. म्हणजे त्यांनी र फेअर असं काही केलं नाही, मुलांसाठी लिहिलेला तो इतिहास आहे. हे सरदेसाई आणि सरदार हे एकत्र येत होते वारंवार, कारण सरदेसाई बंगालमध्ये जायचे आणि सरदारां सरकारांकडे राहायचे, तर त्यामुळे बरीच माहिती महाराष्ट्रातली शिवाजी महाराजांची किंवा मराठ्यांच्या इतिहासाची माहिती ही सरकारांना सरदेसाईमुळे मिळाली. तर एक श्रीरा टिकेकर, श्रीरा टिकेकर नावाचे लेखक होते. ते श्रीरा टिकेकर हे यदुनाथ सरकारांचे पीए होते, स्वीय सहाय्यक. ते कलकत्त्यालाच राहायचे. तर एकदा गोसा सरदेसाई त्या ठिकाणी गेले. त्यांनी लिहिलंय सरकार आणि सरदेसाई नावाचं पुस्तक लिहिलंय, त्या पुस्तकातली आठवण आहे. त्या ठिकाणी जेव्हा ते सरदेसाई गेले त्यांना भेटायला, तेव्हा सर सरकारांची बायको घाबरली. महाराष्ट्रातून आलेला माणूस म्हणजे काहीतरी भयानक माणूस आहे, भीतीदायक असेल काय. त्याच्या असं श्रीरा टिकेकर हे महाराष्ट्रातून गेले होते, पण मराठ्यांबद्दल प्रामुख्याने ही भीती तिच्या मनात होती. टिकेकर हे ब्राह्मण होते, चितपावन कोकणात ब्राह्मण, त्यामुळे त्यांच्याबद्दलची भीती नव्हती. पण टिकेकरांनी लिहिलं आहे की त्यांची बायको म्हणाली, हा बारगीर आहे का? आता बारगीर हा शब्द जो आहे, बारगीर बारगी हे शब्द तिकडे आपल्याकडे कलकत्त्यामध्ये नकारात्मक अर्थाचे आहे. जसं आपण पाहिलं भूतपिशाच्या बद्दल, राक्षसांबद्दल विकृत माहिती, नकारात्मक माहिती आहे, तशी बारगीर या शब्दाबद्दल सुद्धा विकृत माहिती बंगालमध्ये प्रचलित होती असं दिसतं. कारण रघुजीराजे भोसले जे होते आपल्याकडले नागपूरचे, तर यांनी जी स्वारी केली बंगालवर आणि त्या ठिकाणी मग कलकत्ता वगैरे भाग ताब्यात घेतला, त्या ठिकाणी किल्ला बांधला, त्याला मराठा फोर्ट म्हणतात. म्हणजे मराठा फोर्ट अजूनही कलकत्त्याला आहे, कलकत्त्याजवळ आहे. तर ही मराठ्यांबद्दलची भीती इतर लोकांच्या मनात, स्त्रियांच्या मनात कशी होती याचं एक उदाहरण आहे. म्हणजे अशा तऱ्हेने मग त्यांनी सांगितलं हे बारगीर नाही, बारगीर नाही म्हणजे मराठा नाही, ते होते ब्राह्मण, सरदेसाई ब्राह्मण होते. मग ब्राह्मणाबद्दल काही भीती फारशी नव्हती. पण सरकार काही ब्राह्मण नव्हते, सरकार हे कायस्थ होते. कायस्थ म्हणजे विवेकानंदांच्या जातीचे, सुभाषचंद्र बोस यांच्या जातीचे, बाळासाहेब ठाकरे यांच्या जातीचे, अशा तऱ्हेने कायस्थ लोक थोडे ब्राह्मणांच्या जवळचे मानले जातात, एकमेकाला ते मदत करतात. तर असा एक उदाहरण यासाठी सांगितलं की सरकारांचं स्थान, यदना सरकार स्थान फार महत्वाचं आहे शिवचरित्रामध्ये. पण त्यांनी जे चरित्र किंवा जे काही साहित्य वापरलं ते ग्रँट डफ यांच्या हिस्ट्री ऑफ मराठा किंवा इतर ग्रंथाच्या आधारे त्यांनी शिवचरित्र लिहिलं आहे. तर या शिवचरित्राचा आधार या ठिकाणी घेण्यात आला आणि त्यांनी मग जी वंशावळ सांगितली शिवाजी महाराजांची, त्या वंशावळीचा उल्लेख या ठिकाणी केला. तीच वंशावळ बहुतेक मराठ्यांचा इतिहास लिहिणारे लोक वापरतात. काही लोकांचं म्हणणं आहे की दक्षिण भारतात मराठ्यांचं मूळ आहे, विशेषतः वेरूळ हे जे आजच्या औरंगाबाद किंवा संभाजीनगर जिल्ह्यातलं जे महत्वाचं गाव आहे, वेरूळचे कैलास आणि लेणी प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे वेरूळमध्ये त्या घृष्णेश्वराच्या मंदिराच्या मागे काही समाध्या आहेत, त्या मराठ्यांच्या पूर्वजांच्या समाध्या आहेत. इरावती कर्वे यांनी म्हटलं आहे की यांचं वेरूळ हे पाटीलकीचं गाव, जहागीरचं गाव पुढल्या काळातलं, तिथे आता गडी सुद्धा आहे, शहाजी नाव राजाच्या नावाने गडी आहे. आणि ह्या ज्या समाध्या आहेत त्या जर दक्षिणेकडे आहेत तर शिवाजी महाराजांचं मूळ दक्षिणेकडे शोधलं पाहिजे, उत्तर उत्तरेकडे शोधायची गरज नाही, असा विचार इरावती कर्वे यांनी गेल्या शतकात मांडला. आणि त्याचा आधार घेऊन शंभू शिखर शिंगणापूरचा शंभू महादेव नावाचा ग्रंथ डॉक्टर राची ढेरेंनी लिहिला. त्या ग्रंथावर वादळ झालं त्या दहा वीस वर्षामध्ये.
त्याची उत्तरं काही फारशी दिली गेली नाही, पण त्यावर काही पुस्तकं लिहिली गेली आहेत. तर अशा तऱ्हेने दक्षिण भारतात शिवाजी महाराजांचं मूळ शोधण्याचा प्रयत्न ज्या इरावती कर्वेंनी केला त्याचा आधार या ठिकाणी घेण्यात आला. आणि मग प्राचीन जे महाराठी लोक होते, सातवाहन, सातवाहनांच्या चरित्रामध्ये त्यांच्या इतिहासामध्ये महाराठींचा उल्लेख येतो आणि ते रठ्ठी, रठी, रठिनी किंवा त्याचे जे शिलालेख आहे, विशेषतः नाशिकला अंबड नावाचं जे गाव आहे एम I D सीचं, तिथे त्रिरश्मी लेण्या आहेत. त्या त्रिरश्मी लेण्यामध्ये ना यांचा उल्लेख येतो रठींचा. आणि नाणेघाट हे जे ठिकाण आहे, म्हणजे कोकण आणि घाट, कोकण आणि देश यांना जोडणारा जो घाट आहे त्याला नाणेघाट म्हणतात. तर नाणेघाटात नागनिका, नायनिका ही जी सातवाहनांची एक राणी होती तिचा उल्लेख महारठीने असा केलाय. म्हणजे दोन हजार वर्षाचा मराठ्यांचा इतिहास जो उपलब्ध आहे तो दक्षिण भारताशीच निगडित आहे. त्यामुळे दक्षिण भारतातूनच मराठ्यांचा उग उगम झाला आणि पुढे शिवाजी महाराजांसारखं एक मोठं व्यक्तिमत्व उदयाला आलं. त्याबद्दलची माहिती थोडक्यात या ठिकाणी दिली आहे. विस्तृत माहितीसाठी आपण हे पुस्तक वाचावं. जिजाई प्रकाश यांनी प्रकाश केलं. मग शिवाजी महाराजांच्या पूर्वजांची माहिती आहे. बाबाजी भोसले यांच्यापासून आपल्याला माहिती उपलब्ध होते. मग त्यांचे पुत्र मालोजी आणि विठोजी, मग पुढल्या काळात शहाजी राजे आणि शरीफजी, मग शहाजी राजांचा मुलगा संभाजी, मग त्यांचा संभाजी नंतरचा लहान मुलगा shivaji maharaj, नंतर शिवाजी महाराजांचा मुलगा संभाजी पुन्हा, मग संभाजी आणि राजाराम, अशा प्रकारे मराठ्यांची वंशावळ जी उपलब्ध आहे तिचाही उल्लेख थोडक्यात या ठिकाणी केलेला आहे. आणि जिजाऊंचं जे अतिशय मोलाचं कार्य आहे स्वराज्याच्या स्थापनेत त्याचा उल्लेख या पुस्तकात केला आहे. आणि स्वराज्याच्या स्थापनेसाठी शहाजी राजांचं काय योगदान होतं त्याची नोंद या पुस्तकात केली आहे. म्हणजे स्वतः स्वराज्याची स्थापना करण्याचा उद्देश हा शहाजी राजांचा होता, त्यांना त्यात यश आलं नाही, पण त्यांनी शिवाजी महाराजांना पुणे सुपे या प्रांताची जहागिरी सांभाळण्याकरता पाठवलं आणि त्या निमित्ताने मग त्यांना ध्वज दिला, भगवा ध्वज दिला, एक त्यांचं जे नाणं आहे मुद्रा दिली आणि आधी सनदा दिली, काही पत्र दिले आणि सोबत काही विद्वान लोक दिले. त्या सोनोपंत डबीरांचा उल्लेख आहे, आणखी काही लोकांचा आहे. हे त्यांचे सुरुवातीचे गुरु शिवाजी महाराजांना ज्यांनी शिकवलं. आणि पुढल्या काळामध्ये मग खेड शिवापूर हे जे गाव आहे त्याला जिजापूर असं त्या पुढल्या काळात म्हटलं गेलं. त्या पाषाण या गाव जे आता एक परिसर आहे पुण्याचा त्याचं नाव जिजापूर होतं. हा खेड शिवापूरमध्ये shivaji maharaj राहायला गेले आणि त्या ठिकाणी बाजूलाच रणदुल्ला खान जो शहाजी राजांचा मित्र होता विजापूरच्या दरबार, त्याचा त्याची जहागिरी होती. ती जहागिरी सांभाळणारा एक त्यांचा नोकर मुतालिक, मुतालिक त्याला म्हटलंय, दादाजी कोंडदेवला म्हटलंय. तर त्यांच्याकडे काम सोपवलं रणदुल्ला खाननी की बाजूलाच शहाजीची जहागीर आहे ती सांभाळायला मदत करा. आणि मग शहाजीचं एक पत्र आहे की बा माझा मुलगा शिवबा आणि पत्नी जिजाई त्या ठिकाणी येते आहेत, त्यांना मदत करा. म्हणजे दादाजी कोंडदेवनी अशा तऱ्हेने त्या स्वराज्याच्या उभारणीत मदत केली आहे, पण ते काही त्यांचे गुरु नव्हते. ह्या गोष्टीची नोंद या ठिकाणी या पुस्तकात केली. आणि स्वराज्य स्थापनेत मग काय काय अडथळे आले, कोणकोणत्या गोष्टी शिवाजी महाराजांनी केल्या, त्याची नोंद थोडक्यात या ठिकाणी घेतलेली आहे. अशा तऱ्हेचं पुस्तक आता आपल्याला सिंदखेड राजाला बारा जानेवारीला उपलब्ध होईल. जिजाई प्रकाशननी ते प्रकाशित केलेलं आहे. आपण वाचावं एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.